84 वय झालं तरी मी म्हातारा झालो नाही, अजून बरीच कामं करायची बाकी आहेत. शरद पवारांनी भोसरीच्या सभेत भाषणाची सुरुवात केल्यावर पहिल्या काही मिनिटात हे वाक्य उच्चारलं आणि गाव जत्रा मैदानात टाळ्यांचा आवाज घुमला. शरद पवार बोलायच्या आधी सचिन अहिर यांनी बोलताना त्यांच्या वयाचा उल्लेख केला होता. शरद पवारांनी तोच मुद्दा उचलून धरला. पण आपण म्हातारे झालो नाही, आपल्याला अजून बरंच कामं करायची आहेत, हा भोसरीच्या सभेतला किंवा भोसरीच्या राजकारणातला पवारांचा एकमेव डाव नव्हता. पवार भोसरीमध्ये डाव टाकत राहिले, ज्याची ताकद शरद पवार गटाचे उमेदवार ajit gavhane यांना मिळत गेली. पवारांनी भोसरीमध्ये कुठले डाव टाकलेत आणि त्यावर भोसरीचं मैदान कसं फिरू शकतं, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोल भिडूची स्पेशल सिरीज मतदारसंघाचं राजकारण. भोसरी ही तशी कुस्ती पंढरी. इथल्या मातीनं कित्येक पैलवान घडवले. काही पैलवान तालमीत घाम गाळून मग राजकारणात उतरले, तर काही थेट राजकारणातले पैलवान बनले. आता यंदाच्या इलेक्शनला देखील दोन पैलवानच एकमेकांच्या समोर आहेत. त्यातही तिरंगी लढतीचा इतिहास असलेल्या भोसरीत भाजपचे mahesh landge विरुद्ध शरद पवार गटाचे ajit gavhane अशी दुरंगी लढत यंदा आहे. दोन टर्मचे आमदार असलेल्या लांडगेंना पहिल्याच यादीत तिकीट देऊन भाजपनं प्रचारात आघाडी घेतली होती. तर महाविकास आघाडीत जागा वाटप ते बंडखोरी अशा सगळ्याच विषयात तिढा दिसून आला होता. पण प्रचार घासून सुरू झाला. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप झाले, वेगवेगळे मुद्दे प्रचारात आले, पण निर्णायक ठरली ती शरद पवारांची सभा. सभेच्या इम्पॅक्ट बद्दल बोलायच्या आधी भोसरीमधल्या वातावरणाबद्दल बोलू. 2014ला मोदी लाट असताना देखील mahesh landge अपक्ष निवडून आले होते. 2019ला त्यांनी भाजपच्या तिकिटावर बाजी मारली. महानगरपालिकेवर सुद्धा आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. साहजिकच त्यांना मार्ग सोपा मिळेल अशी चर्चा होती. पण महानगरपालिकेच्या आणि स्थानिक राजकारणात होल्ड असलेल्या ajit gavhane यांनी हाती तुतारी घेतली आणि लांडगे यांना तगडं आव्हान सुद्धा दिलं. आव्हान देण्याची कारणं दोन होती. mahesh landge यांना निवडून येण्यात तिरंगी लढतीचा फायदा झाला होता, पण यंदा गव्हाणे विरुद्ध लांडगे अशी थेट फाईट होते. त्यात दुसरा मुद्दा म्हणजे लांडगे यांच्या विरोधात जाणारे मुद्दे. mahesh landge आणि लक्ष्मण जगताप यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं आपलं प्रस्थ वाढवलं. त्यातही भोसरीमध्ये लांडगे यांनी एखादी वर्चस्व निर्माण केलं, पण यातूनच अंतर्गत संघर्षाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. भाजपच्या स्थानिक कार्यकारिणीनं बोलावलेल्या एका बैठकीला लांडगे यांचा गट अनुपस्थित असल्याच्या आणि या बैठकीत लांडगे यांच्या कार्यपद्धतीबद्दल एकाधिकारशाहीचा मुद्दा उपस्थित करून टीका झाल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या होत्या. लांडगे यांची भाजपमधली वाढती ताकद, त्यांची नेतृत्व आपल्या हातात ठेवून काम करण्याची आक्रमक पद्धत, या सगळ्यामुळे त्यांच्या भोवती अंतर्गत नाराजीचं वातावरण असल्याची चर्चा आहे, असं स्थानिक पत्रकार सांगतात. तेच ajit gavhane यांचे भाजप नेत्यांशी असलेले जुने संबंध आणि संघाची पार्श्वभूमी असल्यानं लांडगेंना न जाणारं मतदान ते आपल्या बाजूने फिरण्याची शक्यता तयार करू शकतात. पण लांडगेंबद्दलच्या नाराजीच्या वातावरणात भर पडली ती आरोपांमुळे. शरद पवार गटानं लांडगे यांच्या विरोधात प्रचार करताना आरोपांचा मुद्दा लावून धरला. लांडगे यांच्यावर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात, पुणे नाशिक हायवेच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचे आरोप करण्यात आले.
त्यानंतर जमिनीच्या प्रश्नावरून सुद्धा लांडगे यांना टार्गेट करण्यात आलं होतं. लांडगे यांनी हे सगळे आरोप फेटाळले असले तरी विरोधकांनी हाच मुद्दा चर्चेत ठेवला होता. अगदी शरद पवारांच्या सभेत बोलताना देखील ajit gavhane यांनी चिखली चऱ्होली भागात तुतारी वाजवा, सातबारा वाचवा अशी घोषणा दिली जात असल्याचा दावा केला. पण असं असलं तरी mahesh landge यांची ताकद तगडी असल्याची चर्चा मतदारसंघात होती. लांडगे यांचा तरुणांमध्ये असलेला संपर्क आणि त्यांची निवडणूक यंत्रणा ही या ताकदीची कारणं सांगितली जात होती. पण शरद पवारांची सभा झाली आणि त्यानंतर वातावरण फिरल्याची चर्चा. मुळात हा पिंपरी चिंचवडचा भाग हा शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. इथं अगदी महानगरपालिकेच्या राजकारणापासून ते माणसं हेरून त्यांना बळ देण्यापर्यंत शरद पवारांची भूमिका महत्त्वाची राहिली. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवारांच्या बाजूने असलेला सहानुभूती फॅक्टर भोसरीमध्ये वर्कआउट होईल असं बोललं जाऊ लागलं. याच फॅक्टरला ग्राउंडच्या ताकदीमध्ये कन्व्हर्ट करायचं काम शरद पवारांनी भोसरीमधल्या सभेतून केलं. त्यांनी सभेच्या सुरुवातीलाच ठाकरे गटाच्या सचिन अहिर यांचं कौतुक केलं. इथं ठाकरे गटाच्या रवी लांडगे यांनी बंडखोरी करून अर्ज माघारी घेतल्यानं ठाकरे गटाची किती ताकद मागे उभी राहणार याची चर्चा होती. पण ही ताकद उभी राहिली आणि शरद पवारांनी स्टेजवरून ठाकरे गटाच्या नेत्याचं कौतुक करत या ताकदीची बेरीज वाढवली. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवारांनी या सभेतून जुनी माणसं देखील हेरली आणि जुनी ते नवी कामं देखील. पिंपरी चिंचवड हे शहर उभं राहण्यात यशवंतराव चव्हाण यांचा असलेला वाटा, पवारांनी या शहराला औद्योगिक नगरी म्हणून पुढे आणण्यात बजावलेली भूमिका याबद्दल पवार बोलले. हिंजवडीमध्ये साखर कारखान्याचा नारळ फोडतानाच आपण इथं IT park आणण्याची घोषणा कशी केली, IT park कसं आणलं हे सांगणारा किस्सा, यातून पवारांनी कामाची लाईन किती मोठी आहे हे सांगितलं. साहजिकच धार्मिक ध्रुवीकरण आणि उमेदवारांची ताकद यावर गेलेलं इलेक्शन पवारांनी विकास आणि प्रगती या दोन मुद्द्यांवर आणल्याची चर्चा सुरू झाली. सोबतच शरद पवारांनी आपल्या भाषणात अनेक जुन्या लोकांचा उल्लेख स्टेजवरून केला. भोसरीच्या उभारणीमध्ये कुणाचं कसं योगदान होतं याबद्दल सांगितलं. माजी आमदार विलास लांडे हे सुद्धा पवारांच्या स्टेजवर दिसले. लांडे विरुद्ध लांडगे हा भोसरीमधला पारंपरिक सामना, त्यामुळे लांडे गटाची ताकद ही गव्हाणे यांना प्लसमध्ये नेणारी. थोडक्यात निवडणुकीआधी अजित पवार गटातल्या नेत्यांसाठी दारं किलकिली करून पवारांनी विभागलेल्या राष्ट्रवादीच्या ताकदीला भोसरीमध्ये एकत्र केलं होतं. सभेतून सुद्धा या नेत्यांना हायलाईट करणं इम्पॅक्टफुल ठरल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. शरद पवारांची भोसरीमधली सभा ही मंचरच्या सभेनंतर झाली. त्या गाजलेल्या सभेत पवारांनी वळसे पाटील यांच्यावर थेट टीका केली. ती सभा गाजल्यामुळे भोसरीच्या सभेला देखील प्रतिसाद मिळाला. एकीकडे mahesh landge यांनी हिंदुत्ववादाचा आक्रमक पवित्रा घेतलेला असताना शरद पवारांनी संयमाचा डाव टाकला. माणसं आणि कामं अशी दोन्हीची बेरीज पवारांनी ajit gavhane यांच्या मागे उभी केल्याची चर्चा आहे. एकाच एक लढतीत फाईट तगडी असताना शरद पवारांनी फक्त आपल्या भोवतीचं वातावरणच नाही तर आपल्या ठेवणीतली ताकद देखील ajit gavhane यांच्या मागे उभी केली. तुम्हाला काय वाटतं, वस्तादाच्या डावामुळे भोसरीचं मैदान गव्हाणे मारतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.